दिसायला एकदम जेली लाईक आणि मऊ लुसलुशीत असा नारळाचा खरवस तयार झालेला आहे. नमस्कार, स्पेशल रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नारळाचा खरवस कसा करायचा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्याकडे ओलं खोबरं भरपूर प्रमाणात शिल्लक असतं आणि सतत वड्या पण खाऊशा वाटत नाहीत, म्हणून वेगळं काहीतरी काय करायचं. मग त्यासाठी आज आपण बघणार आहोत की नारळाचा खरवस कसा करायचा. तर इथे मी पूर्ण एक अख्खा नारळ घेतलेला होता. तुम्ही जास्त नारळांचा केला तरी चालेल, पण मी तुम्हाला एक नारळ जर असेल तर त्यासाठी किती साहित्य लागतं ते सांगणार आहे. आता पहा, या पद्धतीने बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे. पहा, मी असे साईडचा भाग पूर्ण काढून घेतलेला आहे, नारळाचा बाहेरचा तो पूर्ण काढून घ्यायचा, तरच आपल्या वड्या एकदम पांढऱ्या अशा होतात. तर पहा, त्याचे सर्व तुकडे करून झालेले आहेत. हे आपण मोजून घेणार आहोत की किती आहेत. पावणे दोन कप खोबऱ्याचे तुकडे भरलेले आहेत. तर एका नारळाचे दोन कप भरतातच. आपण मिक्सरच्या भांड्यातून बारीक करून घ्यायचं, एकदम बारीक करून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित दूध निघतं. आता यामध्ये पुन्हा एक कप पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा बारीक करून घ्यायचं. पहा, आता बारीक झालेला आहे. आपण कढईमध्ये करणार आहोत, त्यामुळे मी कढई घेतलेला आहे. तुम्हाला पॅन हवं असेल पॅन घेऊ शकता. आता त्यावरती हे चाळण ठेवून आपण हे गाळून घेणार आहोत. तर गाळण्यासाठी तुम्ही सुती कपडा पण वापरू शकता. आता यामध्ये ओतायचं आणि एका चमच्याने छान असं असं दाबून दाबून पूर्ण याचं दूध काढून घ्यायचं. मी यामध्ये अजून पाव कप पाणी घेतलेलं आहे. आता हे यामध्ये मिक्स करायचं. आता चाळणीवर ओतून पुन्हा सगळं दूध गाळून घ्यायचं आहे. तुम्हाला वाटलं की अजून किस शिल्लक आहे आणि त्यामध्ये दूध आहे तर तुम्ही अजून थोडं पाणी घालून हे पुन्हा एकदा बारीक करू शकता. तर पहा, जवळपास एवढं आपलं दूध निघलेलं आहे आणि हा जो वरचा किस शिल्लक राहिलेला आहे तर हा आपण भाजीमध्ये वापरू शकतो किंवा चटण्यांमध्ये पण वापरू शकतो. याचे बरेच उपयोग आहेत. आता यानंतर हे जे दूध आहे ते आपण मोजून घेणार आहोत. तर पहा, जवळपास हे सव्वा दोन कप दूध भरलेलं आहे. आता हे कढईतलं थोडंसं एका वाटीमध्ये आपण साईडला काढणार आहोत. तर पहा, कपामध्ये पाव कप दूध मी साईडला काढलेलं आहे. हे वाटीमध्ये ओतून घेऊया. यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर मिक्स करणार आहोत. आता कढईमध्ये जे दूध आहे त्यामध्ये आपण साखर घालायची. आता पाव कप साखर घालायची आणि विरघळून घेऊया. एका चमच्याने छान विरघळून घ्यायची. आता विरघळून झालेली आहे तर साईडला ठेवूया. आणि जे वाटेमध्ये आपण नारळाचं दूध काढलेलं होतं त्यामध्ये बरोबर पाव कप आपण कॉर्नफ्लोअर घालायचं आहे.
आता हे पण छान मिक्स करून घेऊया. आता हे व्यवस्थित मिक्स झालं नाही तर यामध्ये गाठी तयार होतात आणि नंतर आपण ज्यावेळेस नारळाच्या दुधामध्ये घालू त्यावेळेस त्यात देखील गाठी तयार होतात. त्यामुळे हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता आपलं कॉर्नफ्लोअरचं मिक्सचर तयार झालेलं आहे. आता गॅसवरती कढई तापत ठेवायची. आता दुधाला एक उकळी येऊन द्यायची. उकळी आली की हे असं हलवून घ्यायचं. आता यामध्ये जे आपण कॉर्नफ्लोअर मिक्स केलेलं दूध होतं ते यामध्ये थोडं थोडं करत घालायचं आहे. तर घालण्यापूर्वी हे थोडंसं असं छान हलवून घ्यायचं, कारण कॉर्नफ्लोअर जे आहे ते तळाला जाऊन बसतं. आता व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया आणि थोडं थोडं करतच यामध्ये ओतायचं आहे आणि ओतताना सतत ढवळत राहायचं पहा या पद्धतीने, म्हणजे कुठेही गाठी तयार होत नाहीत. पहा कसा घट्टपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता हे शिजेपर्यंत आपण असंच हलवत राहायचं आहे, म्हणजे कुठेही गाठी तयार होणार नाहीत. पहा आता हे शिजलेलं आहे, कसं ओळखायचं तुम्ही बघू शकता. याला मागाच्यापेक्षा किती छान ग्लेज आलेली आहे. याच्यावरून समजायचं की आपलं मिश्रण शिजलेलं आहे. या पद्धतीने याची कन्सिस्टन्सी ठेवायची, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, या पद्धतीने मध्यम पाहिजे. आता गॅस बंद करायचा. पहा इथे मी केक टिन घेतलेला आहे, तुम्ही याऐवजी पातेल किंवा डबा घेऊ शकता. केक टिनला तूप लावून घेतलेलं आहे, तुम्ही याऐवजी तेलही लावू शकता. आणि हे मिश्रण आपण गरम असतानाच ओतायचं, थंड झालं की ते घट्ट होऊ लागतं. आणि आपल्याला अर्धा तास असंच ठेवायचं आहे रूम टेम्परेचरला. आता ओतून झालं की थोडंसं टॅप करायचं, म्हणजे एकसारखं पसरलं जातं. थंड झालं की मग आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत दोन तासासाठी. दोन तास झालेलं आहे. पहा मस्त असं सेट झालेलं आहे. पहा असं या पद्धतीने कडा सुटत आहे. हे डिमोल्ड करायचं आहे, बाहेर काढायचं आहे. अगदी अलगदपणे निघतं करण्याचे कडा सुटलेले आहेत. आता यावरती प्लेट पालती घालायची आणि या पद्धतीने डबा उलटा केला की अलगदपणे बाहेर येतं. पण आता ही प्लेट छोटी असल्यामुळे मी यावरती काढणार नाही, तर डायरेक्ट काढणार आहे. मस्त आपला खरवस तयार झालेला आहे आणि डब्यातून मी बाहेर काढलेला आहे. दिसायला आत्ताच किती सुंदर दिसत आहे. आता आपण थोडंसं गार्निश करूया. त्यासाठी मी यावरती थोडीशी पुदिन्याची पाने ठेवणार आहे. ड्राय रोज पेटल्स टाकलेले आहेत. तुम्ही गुलाबाच्या ताज्या पाकळ्या टाकू शकता किंवा यावरती पिस्ता बदामाचे काप घालू शकता. आता छान असं कट करून घेऊया. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असल्यास पटकन लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. पहा एकदम जेली लाईक असा आपला खरवस तयार झालेला आहे आणि खायला इतका सुंदर लागतो, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मस्त. आजची आपली रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नारळाचा खरवस.
व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.